कल्याण पश्चिमेतील काही प्रभागात पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे जरी पुरेसा पाऊस पडला असला तरी के प्रशासनाने प्रशासनाने पाणीपुरवठ्याबाबतची तक्रार बारकाईने न ऐकल्याने शिवसेना उपशहर प्रमुख आणि माजी नगरसेवक मोहन उगले यांनी आज सी आय। के डीएमसी मुख्यालयात आयुक्त कार्यालयाबाहेर अर्धनग्न आंदोलन केले खडकपाडा परिसरातील पाण्याचा वॉल्व दबल्यामुळे ठाणकरपाडा बेतूरकरपाडा शिवाजीनगर यांसारख्या भागात पाणीपुरवठा थांबलाय पाणी पुरवठा विभाग आणि केडीएमसी आयुक्तांना वारंवार तक्रारी करण्यानंतरही अद्याप समस्येवर उपाययोजना केलेल्या नाहीत त्यामुळे हे आंदोलन करण्यात आले असे मोहन उगले यांनी सांगितले आयुक्त महोदय यांना कल्याण पश्चिम मध्ये माझ्या चारी प्रभागांमध्ये मोठी पाण्याची समस्या आहे त्या समस्येचं निराकरण करण्यात यावं असं मी आणि संबंधित जे अधिकारी जे हे घडून आणतात त्या अधिकाऱ्यांना मी विनंती केली आणि सांगितलं की हे जे जाणून बुजून चाललेला प्रश्न आहे पाण्याचा हा लवकरात लवकर निकाली काढा आज यांच्या खात्याअंतर्गत जी भांडणं होती ती भांडणांना मुख्य कारण आज खडकपाड्या चौकामध्ये असलेले चारशेचा वाल ह्या लोकांनी वालमध्ये सेटिंग करून वाल जमिनीमध्ये दाबून टाकला आणि यांच्या अंतर्गत धुसफूस चालू होती मी संबंधित अधिकारी जे घोडे आहेत यांना वारंवार तक्रार केली वारंवार मोर्चे आणले परंतु प्रशासन काही स्वतःची चूक मानायला तयार नाही आज ते प्रत्यक्षता उघडकीस आलं आणि तशा प्रकारचं मी निवेदन श्री घोडे यांना केलं की बाबा हे असं आहे ते असं काय करू नका मी ह्या प्रश्नावर तोडगा काढतो गेले दीड वर्षापासून मी ह्या ठिकाणी बसतो वेगवेगळे आंदोलन करतो परंतु जर का असं प्रशासकीय राजवटीमध्ये राजकीय लोकांना अशी वागणूक मिळत असेल तर हे दुर्दैव आहे